नमस्कार शेतकरी बांधवांनो, माहिती सेवामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. कांदा दराच्या प्रश्नामुळे लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपाला मोठा फटका सहन करावा लागला आहे, ज्यामुळे आता नाफेड आणि NCCF या संस्थांचे अधिकार गोठवण्यात आले असून यापुढे कांद्याचे भाव केंद्रीय वाणिज्य मंत्रालयाकडून ठरविले जाणार आहेत. याबाबतची सविस्तर माहिती बघण्याआधी तुम्ही जर आपल्या Mahiti seva या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. केंद्रातील नरेंद्र मोदी सरकारला कांदा दरामुळे लोकसभा निवडणुकीत मोठा फटका बसला, ज्यामुळे आता केंद्र सरकारने कांदा प्रश्नावर तोडगा काढण्यासाठी प्रयत्न सुरू केले आहे. ज्यानुसार आता यापुढे कांदा दराबाबतचे नाफेड आणि NCCF या संस्थेचे अधिकार गोठवण्यात आले आहेत. त्यामुळे आता यापुढे कांद्याचे दर थेट वाणिज्य मंत्रालय ठरवणार असल्याची माहिती समोर आली आहे. नाफेड आणि NCCF या सरकारी संस्था बाजार समितीपेक्षा नेहमीच कमी दर देतात, अशी शेतकऱ्यांची नेहमीच ओरड असते. याबाबत शेतकऱ्यांकडून सातत्याने कांदा आंदोलनादरम्यान नाराजी व्यक्त केली जाते. विशेष म्हणजे याच कांदा प्रश्नामुळे लोकसभा निवडणुकीत देखील महायुतीला फटका बसला. महाराष्ट्रातील कांदा उत्पादक जिल्ह्यांमध्ये महायुतीने सर्व 7 जागा गमावल्या आहेत. हीच बाब लक्षात घेऊन आता केंद्र सरकारने कांद्याचे भाव ठरवण्याचे अधिकार वाणिज्य मंत्रालयाकडे दिले आहेत. केंद्र सरकारकडून दरवर्षी नाफेड आणि NCCF या संस्थांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात कांदा खरेदी केला जातो. याआधी सरकारी कांदा खरेदीचे दर ठरवण्याचा अधिकार NCCF आणि नाफेडला देण्यात आले होते. मात्र आता ते वाणिज्य मंत्रालयाने आपल्याकडे घेतले आहे. ऐन कांदा हंगामात कांदा दर घसरण्याच्या वेळी या दोन्ही संस्थांकडून शक्य तितकी कांदा खरेदी होत नाही, ज्यामुळे शेतकऱ्यांकडून सातत्याने सरकारी कांदा खरेदीसाठी मागणी केली जाते. जोपर्यंत सरकारी कांदा खरेदी सुरू होत नाही तोपर्यंत शेतकऱ्यांना आपला माल बेभावात व्यापाऱ्यांना विक्री करावा लागतो. मागील पंधरवड्यात कांद्याच्या दरात दुपटीने वाढ झाली आहे. मे महिन्याच्या शेवटी 1300 ते 1500 रुपये प्रति क्विंटल असणारा कांद्याचा भाव सध्या 2500 रुपये प्रति क्विंटल झाला आहे, ज्यामुळे कांदा हा नेहमीच सरकारची डोकेदुखी ठरत आहे. आता कांद्याचे दर ठरवण्याचे अधिकार ग्राहक संरक्षण मंत्रालयानं स्वतःकडे ठेवले आहेत. त्यामुळे नाफेड आणि NCCFच्या मार्फत कांदा खरेदी करताना दररोज जो दर जाहीर होत होता तो दर आता 8 दिवसाला जाहीर होणार आहे. हा दर दिल्लीतून ग्राहक संरक्षण मंत्रालय ठरवणार आहेत. त्यामुळे बाजार समितीत मिळणाऱ्या दरापेक्षा नाफेड आणि NCCFचा दर हा कमी असणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी नाफेडला कांदा देणे बंद करण्याची माहिती महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेचे प्रमुख भारत दिघोळे यांनी दिली आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांचा कांदा खरेदी करायचा असेल तर नाफेड आणि NCCFने शेतकऱ्यांना किमान 4000 रुपये दर द्यावा अशी मागणी भारत दिघोळे यांनी केली आहे. तर केंद्र सरकारने घेतलेला हा कांदा खरेदीचा नवीन निर्णय शेतकऱ्यांना किती फायद्याचा ठरणार आहे हे पाहणे देखील महत्त्वाचे ठरणार आहे. तर केंद्र सरकारने घेतलेल्या या निर्णयाबाबत तुम्हाला काय वाटते ते कमेंटमध्ये नक्की लिहा. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर आपल्या मित्रांना शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या हक्काच्या Mahiti seva चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे अशाच प्रकारची नवनवीन माहिती सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळेल. धन्यवाद.